नमस्कार लाडकी बहिणीनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. बहिणीनो, बऱ्याच बहिणी आहेत त्यांना ई केवायसी करताना ती जी मेन link आहे तीच बहिणींना भेटत नाहीये. तर बहिणीनो, मी आज या ई केवायसी बद्दलच, या ई केवायसी link बद्दलच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बहिणीनो, सोळाव्या हप्त्याबद्दल सुद्धा एक नवीन अपडेट आहे बहिणीनो, तर ते त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. मला भरपूर कमेंट आले होते की आम्हाला लाडकी बहीण योजनेची link सापडत नाहीये किंवा ही जी लाडकी बहीण योजनेची link आहे ती ओपनच होत नाहीये. तर बहिणीनो, त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे बहिणीनो. तर हे बघा बहिणीनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट तर अशी बहिणीनो, शनिवार आणि रविवार या लिंकवर खूप गर्दी असते. बऱ्याच बहिणी प्रयत्न करतात ई केवायसी करण्यासाठी. म्हणून बहिणीनो, मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं पण आहे तुम्हाला बहिणीनो की सोमवार ते शुक्रवार याच टायमिंगला ई केवायसी करायची आणि ते पण रात्री करायची बहिणीनो, रात्री करायची. तर बहिणीनो, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता बऱ्याच बहिणी काय करतात, सोमवार ते शुक्रवार लक्ष देत नाही आणि ते शनिवार रविवार ते फ्री होतात आणि मग ते शनिवार रविवारच्या टायमिंगला ई केवायसी करतात. तर बहिणीनो, शनिवार शनिवार रविवारच्या टायमिंगला या वेबसाईटवर गर्दी असल्याने ही link ह्या लिंकचा सर्व्हर डाऊन होतो. तुम्ही बघितलं असेल मागच्या आठवड्यात तर शनिवार रविवार ही लिंकच चालू नव्हती आणि आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी स्वतःनीच कमेंट करून सांगितलं होतं काही तांत्रिक कारणामुळे ई केवायसी होत नाही. तर बहिणीनो, शनिवार रविवार या लिंकवर खूप गर्दी असल्याने ही link ओपन होत नाही, म्हणजेच या लिंकचा सर्व्हर डाऊन असतो. आणि तुम्हाला आता मी दाखवणार आहे ही link कुठं सापडणार आहे आणि कुठनं तुम्ही ई केवायसी करू शकता. ठीक आहे बहिणीनो, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी तुम्हाला आता माझी स्क्रीन शेअर करतोय, माझी जी मोबाईलची स्क्रीन आहे मी ती तुमच्याशी शेअर करतोय आणि तुम्हाला सांगतो की तुम्हाला ही link कशी भेटेल, तुम्ही कशी ई केवायसी करता. ठीक आहे बहिणीनो.
तर बहिणींनो, तुम्ही गुगलवर क्लिक करता. गुगलवर क्लिक केल्यावर बघा, तुम्ही इथं सर्च करता लाडकी बहीण योजना. तिथं केल्यावर बघा, तुम्हाला सर्वात पहिली जी वेबसाईट दिसत आहे त्याच्यावर क्लिक केल्यावर बघा असं दिसतं, your connection is not private. ते link ओपन होत नाही आणि हे फक्त शनिवार रविवारच्या टायमिंगलाच घडतं बहिणींनो. तर बघा, तुम्हाला हे ओपन होत नाही आहे, your connection is not private दाखवतं आहे, म्हणजेच या लिंकचा सर्व्हर डाऊन आहे म्हणून ते ओपन होत नाही आहे. आणि जर तुम्ही खालची जरी link ओपन केली तर ती ही ऑफिशियल link नाही आहे लाडकी बहीण योजनेची. तर ती बघा, ती अशी ओपन होती. इथं तुम्हाला ई केवायसी करता येणार नाही. जी फर्स्टवाली link आहे तीच आहे, पण तिथं ती link ओपन होत नाही आहे. तर बहिणींनो, काय करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. आपलं एक टेलिग्रामचा चॅनल आहे, हे बघा तुम्हाला दाखवतो मी, लाडकी बहीण योजना new update. तुम्ही बघा, लाडकी बहीण योजनेचा new update हा एक चॅनल क्रिएट केलेला आहे बहिणींनो. याच्यावर बऱ्याच बहिणींनी प्रश्न पण विचारलेले आहेत. अजून मेंबर्स एवढे नाहीत, पण ज्या पण बहिणीला काही प्रश्न असेल ते या ग्रुपवर जॉईन होऊन तुम्ही विचारू शकता. तुम्ही बघू शकता, बऱ्याच बहिणींनी त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते मला विचारत आहेत. मी त्यांना पर्सनली जाऊन मेसेज करतो. हे बघा, बहिणीने मला मेसेज करून विचारलं पण आहे, आम्ही काय करायचं, आमचा असा असा प्रॉब्लेम आहे. तर प्रत्येक बहिणीचा इथं जो काही प्रश्न असेल त्याचं उत्तर मी देतो या टेलिग्राम ग्रुपवर.
हे बघा, आणि जे पण काही लाडकी बहिणीचे अप टू डेट खबर आहे ते या चॅनलवर तुम्हाला सापडतील. सर्वात आधी तुम्हाला या टेलिग्रामच्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबर भेटतील. हे बघा बहिणीनो, ज्या पण बहिणीचा प्रश्न असतो त्यांना पर्सनल चॅट करून मी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो. ठीक आहे बहिणीनो, हे बघा, आणि लाडकी बहीण योजनेची जी link आहे ते तुम्हाला इथं दिसत आहे बहिणीनो, टेलिग्राम चॅनलवर इथं अपलोड केलेली आहे. बऱ्याच बहिणींचा प्रश्न होता ही link सापडत नाही आहे, असं होते तसं होते, तर म्हणून मी या टेलिग्राम चॅनलवर लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट मी पाठवलेली आहे आणि खाली लिहिलेलं पण आहे, ज्या बहिणीला ई के वाय सी करता येत नाही त्यांनी या लिंकचा वापर करा. ठीक आहे बहिणीनो, आणि बघा तुम्ही या लिंकवर क्लिक केलं, बघा मी क्लिक करतोय आणि क्लिक केलं केलं आहे बघा लगेच पेज ओपन झालेलं आहे. काहीच आलेलं नाही की तुमचं कनेक्शन प्रायव्हेट आहे का, your connection is not private, असं काहीच आलेलं नाही आहे. आणि तुम्हाला दिसत असेल तुम्ही डायरेक्ट तिथं क्लिक करून लाभार्थीचे आधार कार्ड मागत आहे, डायरेक्ट तुम्ही इथनं तुमची ई के वाय सीची जी प्रोसेस आहे ते तुम्ही इथनं डायरेक्ट करू शकता. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो, जर तुम्हाला पण काही प्रश्न असेल तर या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हायचं आहे आणि तुम्हाला जो काही प्रश्न असेल तुम्ही मला या चॅनलवर विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो, हा आपला टेलिग्रामचा चॅनल आहे.
तर बहिणीनो, बऱ्याच बहिणीचा प्रश्न होता की मला link सापडत नाही, मी ई केवायसी कुठनं करू? तर बहिणीनो, त्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, त्यांना पण हे कळलं पाहिजे. तसंच बहिणीनो, सोळाव्या हप्त्याबद्दल बहिणीनो तुम्हाला महिना अखेरपर्यंत हा सोळावा हप्ता भेटण्याची शक्यता आहे बहिणीनो, किंवा तुम्हाला दिवाळीच्या टायमिंगला हा सोळावा हप्ता जो आहे तो भेटू शकतो. ठीक आहे बहिणीनो, हे मी नाही सांगत आहे बहिणीनो, ही बातमी आलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल तर बहिणीनो तुम्ही या बातमीमध्ये वाचू शकता. तसेच बहिणीनो, ई केवायसी मध्ये पण आता सुधारणा करण्यात आलेली आहे बहिणीनो. तर ई आजकाल तुम्ही बघत असाल तर बहिणीनो ई केवायसी लगेच होत आहे, असं आधीसारखा प्रॉब्लेम होत नाही, ओ टी पी येत नाही, असं आधीसारखा आता प्रॉब्लेम होत नाही बहिणीनो. पण आता बहिणीनो शनिवार रविवार असल्यामुळे बहिणीनो तुमचा ई केवायसी करायला तुम्हाला त्रास होऊ शकतो, कारण शनिवार रविवार या लिंकवर गर्दी असते. ठीक आहे बहिणीनो, तर याची काळजी घ्यायची. तसेच बहिणीनो आपल्याकडे अजून वेळ आहे बहिणीनो, तर ज्या पण बहिणीने ई केवायसी केली नाहीये त्यांनी पटकन जायचे आणि ई केवायसी करून घ्यायची. ज्या बहिणीला ई केवायसी करता येत नाहीये तर बहिणीनो एक नवीन ट्रिक लावलेली आहे, एक नवीन ट्रिकने मी ई केवायसी केलेली आहे. त्या व्हिडिओचा link या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर जायचे तो व्हिडिओ नीट बघायचा, त्यामध्ये लाईव्ह प्रूफ लाईव्ह प्रूफ म्हणून मी ई केवायसी करून दाखवलेली आहे. मी काय ट्रिक यूज केली ती तुम्ही यूज करून तुमची ई केवायसी करू शकता. ठीक आहे बहिणीनो, आता बहिणीनो जायचे आणि या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे, त्यामध्ये मी link दिलेली आहे, जायचे त्या लिंकवर क्लिक करून तुमची ई केवायसी जी आहे ती ई केवायसीची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घ्या. ठीक आहे बहिणीनो, तसेच लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. ठीक आहे बहिणीनो, आणि जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर बहिणीनो व्हिडिओमध्ये छान कमेंट करा. तुम्हाला काय अडचण असेल तर बहिणीनो तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता.